मित्रांनो, लालच माणसाला कसा रिकामा करतो बघा. एक भक्त रोज भगवंताची प्रार्थना करायचा. तो फार गरीब होता, पण मन भक्तीने भरलेलं होतं. भगवंत त्याच्या भक्तीवर खुश झाले आणि म्हणाले, बाळा, तुला जे हवं ते माग, मी तुला देतो. भक्तानं सुरुवातीला छोट्या गोष्टी मागितल्या. घर, अन्न, कुटुंब सुखी राहो. भगवंतानं ते सगळं दिलं. पण जसजसं मिळत गेलं तसतसा त्याच्या मनात लालच वाढू लागला. आता तो म्हणाला, भगवंता, अजून धन दे, अजून मान दे, अजून मोठं कर. भगवंत हसले आणि म्हणाले, लालची मनुष्याला जेवढं मिळतं तेवढं त्याचं समाधान कमी होत जातं. काळ गेला. त्या भक्ताला भरपूर संपत्ती, मान, कीर्ती मिळाली, पण लालच सुटला नाही. शेवटी त्याच्या हातून सगळं निसटून गेलं. त्याला कळलं, भगवंत देतात ते समाधानासाठी असतं, लालचासाठी नाही. लालच केल्यावर मिळालेलं सुख टिकत नाही, ते हळूहळू नष्ट होतं. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, जे आहे त्यात समाधान मानलं तर आयुष्य आनंदी होतं. मित्रांनो, गोष्ट आवडली असेल तर माझ्या लाडक्या बाबाला एक लाईक नक्की करा. नमस्कार सर्वांना.